तर विद्यार्थी मित्रांनो, tenth standard science part two चं टेन्शन आलंय तुम्हाला, कसा अभ्यास करायचा प्रश्न पडलाय, टेन्शन घेऊ नका. तर या दहाही लेसन मध्ये कुठले I am P question आहे, सगळे I am P question मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, या सगळ्या दहा लेसन मधले I am P question आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला तुमच्या ब्रो-, बोर्डाच्या परीक्षेमध्ये पाच मार्क्स मिळवून देणारं हे चॅप्टर हेरिडिटरी आणि इव्होल्युशन काय काय करायचं आहे तुम्हाला बोर्डाच्या पेपरच्या दृष्टीने तयारी त्याला समजून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ही जी, अ, ट्रान्स्क्रिप्शन, ट्रान्सलेशन आणि ट्रान्सलोकेशन हे जे आहे हे तीन टॉपिक व्यवस्थित आणि सेंट्रल डोगमा हा जो टॉपिक आहे तो व्यवस्थित करायचा आहे. ही जी डायग्रॅम आहे ही डायग्रॅम सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर अजून हे बघा, हे सगळे डायग्रॅम्स तुम्ही इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन याच्यावरती प्रत्येक परीक्षेला दरवर्षी याच्यातला एक इव्हिडन्सेस विचारला गेलेला आहे. मग तुमचं मॉर्फॉलॉजिकल इव्हिडन्सेस असेल किंवा, अ, व्हेस्टिगल ऑर्गन्स असो किंवा पॅलंटॉलॉजिकल इव्हिडन्सेस असो, आणि सगळ्यात महत्त्वाचं कनेक्टिंग लिंक्स, याच्यावरती आतापर्यंत बोर्डाच्या पेपरला खूप सारे क्वेश्चन विचारले गेले आहे. त्यानंतर अजून काय आहे इम्पॉर्टंट या लेसनमध्ये, या ले-, लेसनमध्ये तुमचं इम्पॉर्टंट आहे तुमची Darwin's theory of natural selection. फक्त Darwin's theory of natural selection येणार नाही तर त्याचे काय ऑब्जेक्शन्स आहे ते पण दरवेळेस बोर्डाच्या पेपरला विचारले गेले आहे. So all these are the important point of your hereditary आणि अँड इव्होल्युशन. त्यानंतर हा फ्लो चार्ट पण एक लक्षात ठेवा. बाकी सगळ्यात महत्त्वाचं fill in the blanks, match the pair, odd man out हे जे क्वेश्चन्स आहे ते तुम्हाला कंपल्सरी करायचेच आहे. So all these about first lesson hereditary and evolution. यानंतर आपण बघणार आहोत life process in living organism part वनमध्ये कुठले कुठले इम्पॉर्टंट टॉपिकवरती आतापर्यंत बोर्डाच्या पेपरमध्ये कुठले कुठले क्वेश्चन्स रिपीट झालेले आहे. तर लिव्हिंग ऑर्गॅनिझम लाईफ प्रोसेसमध्ये सगळ्यात जास्त लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड एनर्जी प्रोडक्शनमध्ये सगळ्यात जास्त क्वेश्चन रिपीट झालेला आहे ग्लायकोलिसिसवरचा, त्याच्यामुळे ग्लायकोलिसिस सगळ्यांनी नीट करायचं आहे. त्यानंतर तुमची जी क्रेब सायकल आहे, अ, tri carbo carboxylic acid cycle, Krebs cycle बऱ्याचदा विचारली गेलेली आहे, त्यामुळे हा क्वेश्चन पण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ई टी सी चेन म्हणजे इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिॲक्शन आणि त्याची मायटोकॉन्ड्रियन ई टी सी सायकलची ही जी डायग्राम्स आहे ही डायग्राम सगळ्यांनी छानपैकी नीट लक्षात ठेवायचं. हे क्वेश्चन तीनही क्वेश्चन बऱ्याचदा सगळ्या पेपरमध्ये तुमच्या, अ, रिपीट झालेले आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा हा पेज नंबर फिफ्टीन आहे, याच्यावरती हे जे फ्लो चार्ट आहेत एरोबिक आणि अनएरोबिक रेस्पिरेशनचे जे फ्लो चार्ट आहे ते बऱ्याच पेपरमध्ये खूपदा रिपोर्ट, अ, रिपीट झालेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं तुम्हाला सांगते मी, तुम्ही लिहून घ्या, एरोबिक आणि अनएरोबिक रेस्पिरेशनचा डिस्टिंग्विश फरक सुद्धा बऱ्याचदा विचारला गेलेला आहे. त्याच्यामुळे हे फ्लो चार्ट आणि त्याचा डिफरन्स हा छानपैकी सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे क्रोमोझोमची डायग्राम तुम्ही जेवढ्या जेवढ्या प्रश्नपत्रिका बघा त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये हे जी डायग्राम आहे क्रोमोझोमची त्याचे हे चार नावं दोन मार्क्सला विचारलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे, पैकीच्या पैकी मार्क्स मिळवून देणारा तुमचा हा प्रश्न आहे. त्यानंतर डिफरन्समध्ये बघा मायटोसिस आणि मिओसिस मधला डिफरन्स हा बऱ्याचदा विचारला गेलेला आहे, एरोबिक आणि अनएरोबिक रेस्पिरेशन मधला डिफरन्स सुद्धा बऱ्याचदा विचारला गेलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न ह्या चॅप्टरमध्ये विचारला गेलेला आहे की तो क्वेश्चन म्हणजे why you feel exhausted when you are doing exercise. तुम्ही व्यायाम केल्यानंतर तुम्हाला एक्सहॉस्टेड, घाम आल्यासारखं का होत असतं? हा एक गिव्ह रिझन टाईप क्वेश्चन तुम्हाला विचारला गेलेला आहे. तुम्हाला हा फ्लो चार्ट वगैरे मी खूप इम्पॉर्टंट आणि सेल डिव्हिजनचा आणि अजून एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे तुमचा गिव्ह सायंटिफिक रिजनमध्ये cell division is one of the important properties of cells and organism. Cell division का इम्पॉर्टंट आहे? सो हे क्वेश्चन सगळ्यांनी छान करायचे आहे तुमच्या ह्या चॅप्टरमध्ये. की fill in the blanks, match the pair आणि हे जे क्वेश्चन्स आहे डेफिनेशन वगैरे, ह्या डेफिनेशन तुम्ही करून ठेवायचे आहेत. ठीक आहे. So all these about life process part one. यानंतर आपण बघणार आहोत थर्ड चॅप्टर सायन्स पार्ट टूचं की जे तुम्हाला सेवन मार्क्स मिळून देणार आहे. म्हणजे लाईफ प्रोसेस पार्ट वन की जे सिक्स मार्क आणि हे सेवन मार्क किती झाले तुमचे थर्टीन मार्क्स मिळून देणारे हे दोन्ही चॅप्टर आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. तर काय आहे इम्पॉर्टंट ह्या लेसनमध्ये? तर सगळ्यात महत्त्वाचं असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन याच्यामधला डिफरन्स हा तुम्हाला बऱ्याचदा विचारला गेलेला आहे. हा डिफरन्स सगळ्यांनी छानपैकी करायचा आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शन आणि असेक्शुअल रिप्रोडक्शन. ओके, हे एक इम्पॉर्टंट सांगितलं. त्याच्यानंतर बघा आता हा आहे सगळ्यात इम्पॉर्टंट चार मार्कचा क्वेश्चन की जो ब्रीफ आन्सरमध्ये बऱ्याचदा तुमच्या स्कॉ तुमची जी पेपर आहे त्या paper previous year question paper बघा, त्याच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांटमध्ये हा जे फ्ल फ्लावर आहे तुमचे पार्ट्स ऑफ the flower याची डायग्रॅम आणि याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन हे खूपदा विचारलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे हा क्वेश्चन सगळ्यांनी कंपल्सरी करायचा आहे या लेसनमधला. हां, त्या पार्ट्स ऑफ the flower आणि त्याचे सगळे फंक्शन्स वगैरे सगळं करायचे आहे. ह्या या गॅमेट फॉर्मेशनवरती शॉर्ट नोट आणि हे विचारलं गेलं आहे, त्याच्यामुळे गॅमेट फॉर्मेशन हा एक टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे, तो पण सगळ्यांनी करून ठेवायचा आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट मेन्स्ट्रुअल सायकल आहे. मेन्स्ट्रुअल सायकल तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेन नाही करायची. मेन्स्ट्रुअल सायकल ही तुम्हाला फ्लो चार्टच्या फॉर्ममध्ये म्हणजे हे देतील असं आणि फ्लो चार्टच्या फॉर्ममध्ये बऱ्याचदा पेपरमध्ये विचारली गेलेली आहे. त्याच्यामुळे मेन्स्ट्रुअल सायकलचं टेन्शन घेऊ नका, ते फ्लो चार्टच्या फॉर्ममध्ये म्हणजे तुम्ही एकंदरीत ही जी डायग्राम आहे इथे काय जे नावं आहे corpus luteum, corpus albicans, ovulation, pituitary gland हे सगळे नावं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळे मेन्स्ट्रुअल सायकल ही मोस्टली फ्लो चार्टच्या फॉर्ममध्ये विचारली गेली आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्याच्यावरती खूप सारे क्वेश्चन विचारले गेलेले आहे या चॅप्टरवरती, reproduction and modern technology. Modern टेक्नॉलॉजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं I E I V F म्हणजेच तुमचं इन विट्रो फर्टिलायझेशनवरती खूपदा प्रश्न विचारले गेलेला आहे. त्यानंतर सरोगसी आपण ऐकतो पेपरमध्ये वगैरे, पुढे sperm bank or semen bank याच्यावरती खूप सारे प्रश्न हे विचारले गेलेले आहे. Then next important is why reproductive health is very important. हा पण प्रश्न विचारला, रिप्रोडक्टिव्ह हेल्थ ही खूप इम्पॉर्टंट काय आहे हा प्रश्न सुद्धा बऱ्याच प्रश्नपत्रिकांमध्ये विचारला गेला आहे. बाकी हे सगळं तुम्ही बघून घ्यायचं आहे, fill in the blanks, match the pair वगैरे.
ठीक आहे, मी तुम्हाला इम्पॉर्टंट सांगितलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त एक गिव्ह रिझन बऱ्याचदा पेपरमध्ये विचारलं गेलेलं आहे, ते तुम्ही लिहून घ्या पाहिजे तर. That is gender of the child is always decide by the male parents. म्हणजे जन्माला येणारं बाळ जे आहे ते मुलगा आहे की मुलगी आहे हे कोण कशावरून ठरत असतं? मेल पॅरेंट्सवरून ठरत असतं. हा क्वेश्चन गिव्ह रिझनमध्ये आन्सर इन ब्रीफमध्ये बऱ्याचदा प्रश्नपत्रिकांमध्ये विचारला गेलेला आहे तो. सो अशा पद्धतीने लाईफ प्रोसेस पार्ट टू याच्यावरती हे सगळे इम्पॉर्टंट क्वेश्चन आतापर्यंत विचारले गेलेले आहे. त्यानंतर विथ ऑप्शन सेवन मार्क्स मिळवून देणारा हा तुमचा सायन्स टूचा फोर नंबरचा चॅप्टर इन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट. याच्यावरती दोनच खूप इम्पॉर्टंट बऱ्याच प्रश्नपत्रिकांमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहे की तुमचं विचारतात थ्रिटन स्पेसिस, थ्रिटन स्पेसिस कोणते आहे. बाकी बघा याच्यामध्ये फ्लो चार्ट खूप जास्तदा विचारले. हा इकोसिस्टीमचा एक महत्त्वाचा फ्लो चार्ट. हे फ्लो चार्ट सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवायचे आहे. हे फ्लो चार्ट म्हणजे या चॅप्टरमध्ये फ्लो चार्टच बऱ्याचदा विचारला गेले. हा एक फ्लो चार्ट आहे, हा एक फ्लो चार्ट तुमचा, हा फ्लो चार्ट, हे सगळे फ्लो चार्ट छानपैकी हे पण एकदा बघून घ्या. पण फ्लो चार्ट बऱ्यापैकी ह्या लेसनमध्ये बघा हा एक फ्लो चार्ट आहे. हे फ्लो चार्ट बऱ्याचदा प्रश्नपत्रिकांमध्ये विचारले गेलेले आहे. एक वर्षी ह्या तुमचे जे जाधव मोलाई पायंग ह्या ह्या व्यक्तीवरती की ज्यांनी खूप ग्रेट काम केलेलं आहे त्याच्यावरती पण तुम्हाला काय शिकायला मिळालं, मोलाई जंगल वगैरे काय आहे हे प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यामुळे हा जो शॉर्ट नोट किंवा तुम्हाला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिली आहे ही एकदा वाचून घ्या तुम्ही. त्यानंतर हे types genetic diversity, specific species diversity आणि इको सिस्टीम डायव्हर्सिटी, डायव्हर्सिटीचे तीनही टाईप्स सगळ्यांनी लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर स्केअर्ड ग्रोव्हवरती सुद्धा एक वर्षी प्रश्न विचारला गेलेला आहे, स्केअर्ड ग्रोव्ह. त्याच्यामुळे हा जो एक शॉर्ट नोट दिली आहे ती पण सगळ्यांनी छानपैकी वाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं खूपदा विचारलं गेलेलं आहे हे जे सिम्बॉल्स आहे हे सिम्बॉल कशासाठी आहे हे बऱ्याचदा विचारलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे ते पण लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर हा एक फ्लो चार्ट आहे, सगळे फ्लो चार्ट आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा खूपदा रिपीट झालेला क्वेश्चन, सगळ्यात इम्पॉर्टंट ह्या चॅप्टरमध्ये दुसरं काही नाही केलं तरी चालेल पण हे क्वेश्चन शंभर टक्के करायचं की एंडेंजर्ड स्पेसिस कुठले आहे, रेअर स्पेसिस कुठले आहे आणि व्हॅल्युरेबल स्पेसिस कुठले आहे. हे प्रश्न एकशे एक टक्का बऱ्याचदा रिपीट झालेले आणि यावर्षी सुद्धा रिपीट होतीलच, कारण की आणि इंटरमिडिएट स्पेसिस कुठले आहे हे आलेलंच आहे. ओके, एंडेंजर्ड आणि तुमच्या ह्या सगळ्या स्पेसिस, त्याच्यामुळे हा क्वेश्चन तर कंपल्सरी तुम्ही करायचा आहे. बाकी सगळं एक्सरसाइजमध्ये तुम्हाला सगळ्यांना दिलेलंच आहे. त्यानंतर सिक्स मार्क्स मिळवून देणारा तुमचा हा towards green energy with option. Okay, याच्यावरती आतापर्यंत प्रश्नपत्रिकांमध्ये काय क्वेश्चन विचारलेले आहे. पुढचा नेक्स्ट लेसन आहे ॲनिमल क्लासिफिकेशन की जो विथ ऑप्शन सिक्स मार्क्सला आहे, विदाऊट ऑप्शन फोर मार्क्सला आहे. तर त्याच्यामध्ये हा जो फ्लो चार्ट आहे हा फ्लो चार्ट एकदा बघून घ्या. हां, हे सगळ्यात इम्पॉर्टंट, कॉर्डेट्स आणि नॉन कॉर्डेट्समधला डिफरन्स विचारला गेला आहे, फरक स्पष्ट करा. आणि ही जी डायग्राम आहे ह्या डायग्राम एकदा विचारली गेली आणि त्याचे नाव जे आहे बॉक्समध्ये फ्लो चार्टच्या फॉर्ममध्ये विचारलं गेलेलं आहे. ओके, सो कॉर्डेट आणि नॉन कॉर्डेटचा डिफरन्स लक्षात ठेवायचा, हा फ्लो चार्ट पण सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. ही डायग्राम बऱ्याचदा विचारली गेलेली आहे. इथे तुम्हाला सगळ्यांना काय करायचं, ह्या डायग्राम्सला नेम द्यायचा. ही डायग्राम सगळ्यांनी अगदी organ system, grade of organisation हे लक्षातच ठेवायचं, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. त्यानंतर हा इथे पण हा पण प्रश्न बऱ्याचदा विचारला गेलेला आहे, types of symmetry, asymmetrical body. म्हणजे तुम्हाला काय देतील, हे फक्त चित्र देतील आणि त्याच्यावरती तुम्हाला लिहायचं आहे. हे ब्ल्यू कलरचा आला रॅडियल सिमेट्री, बायलॅटरल सिमेट्री आणि तुमची असिमेट्रिकल बॉडी, हे पण लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर हे तुमचं एक्टोडर्म, मेसोडर्म, एंडोडर्म हे सगळं लक्षात ठेवायचं. त्याच्यातला डेड लेअर कोणता, कुठल्या रंगाचा, हे पण लक्षात ठेवा. हे पण एका ठिकाणी डायग्राममध्ये विचारलं गेले आहे. त्याच्यानंतर सिलोम काय आहे हे पण विचारलं गेलेले आहे. फ्लो चार्ट सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, कारण फ्लो चार्ट बऱ्याचदा विचारला गेलेला आहे. आता सुरू झाले सगळे फायलम. आता या फायलममध्ये सगळ्यांचे केबल म्हणजे द कुठल्या विचारलं गेलेलं आहे की वेगवेगळ्या तुमचे जे फायलम आहे पोरीफेरा, मग आता पोरीफेरा आहे, मग त्याच्यामध्ये कुठला तुमचे ॲनिमल्स येतील, तुमचं स्पॉन्ज स्पॉन्जिला आणि सायकॉन स्पॉन्जी येणार आहे, त्याचे कॅरेक्टरिस्टिक आणि त्याचे एक्झाम्पल्स तुम्ही लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर कोल कोलेंड्रेटामध्ये तुमचा हायड्रा येणार आहे. त्याच्यानंतर तुमचे हे सगळे सी ॲनिमॉन वगैरे हे सगळे येणार आहे. हे नावं, त्याचे एक्झाम्पल्स आणि त्याचे कॅरेक्टरिस्टिक लक्षात ठेवायचं. प्लॅटी हेल्मिन्थिसमध्ये तुमचं tape worm, planaria, liver fluke वगैरे हे डायग्राम सुद्धा डाय की प्लॅनेरिया कुठल्या फायलमचा आहे, लिव्हर फ्लक कुठला आहे, टेप वर्म कुठल्या याच्यामध्ये, त्याचे कॅरेक्टरिस्टिक कुठले आहे, तर प्लॅटी हेल्मिन्थिस फॅम फॅमिलीचं येतं. त्याच्यानंतर अस्कॅल हेल्मिन्थिसमध्ये तुमचं मेल ॲस्कॅरिज, फिमेल ॲस्कॅरिज वगैरे लक्षात, पोटामध्ये जे जंत असतात माहिती आहे तुम्हाला, हे अस्कॅल हेल्मिन्थिसमध्ये येत असतात. आता याची शॉर्टकट ट्रिक सांगते, ॲस्कॅरिज फ्रॉम अस्कॅल हेल्प अस्कॅल हेल्मिन्थिस हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ॲनिलिडा, ॲनिलिडामध्ये कोणतं येतं तुमचं अर्थवर्म, लीच आणि नेरीज हे लक्षात ठेवायचं ॲनिलिडामध्ये सगळे वळवळ करणारे. आर्थोपोडा, आर्थोपोडाचे कॅरेक्टरिस्टिक बऱ्याचदा विचारले गेलेले आहे. कोण कोण बटरफ्लाय आहे, स्कॉर्पियन आहे, कॉक्रोच आहे. तुम्हाला विचारलं की कॉक्रोच आणि स्कॉर्पियन, बटरफ्लाय याच्यापैकी कुठल्या फॅमिलीचा आहे, त्याचे कॅरेक्टरिस्टिक काय आहे, म्हणजे हे सगळे लक्षात ठेवायचे तुम्हाला, हे सगळ्या फॅमिलीज. नंतर मऊ मऊ वाले सगळे लक्षात ठेवायचं. मऊ मऊची एक ट्रिक सांगू, ऑक्टोपस, बायबॉल, स्नेल, मऊ मऊ मोलुस्कामध्ये मऊ मऊ मोलुस्का, ओके, काय लक्षात ठेवायचं, मऊ मऊ मोलुस्का लक्षात ठेवायचं. नंतर इकॉयनोडर्मेटा हे सगळे सी ॲनिमल्स आहेत, कुठले स्टारफिश, सी कुकुंबर आणि सी अर्चिन हे सगळे काय आहे इकायनोडर्मेटामध्ये. नंतर हेमिकॉर्डेटा हे सगळे दोघं आहे, असं लक्षात ठेवायचं आहे. ट्रंक वगैरे असते त्याला, बॅलॅनोग्लॉसेस आणि सॅकॅलोग्लॉसेस, ग्लॉसेस ग्लॉसेस लक्षात ठेवायचं आहे हेमिकॉर्डेटामध्ये. क्लास पीसेस, फिशेस, फिशेसचे कॅरेक्टरिस्टिक वगैरे विचारले गेलेले आहे. त्यानंतर अँफिबियन त्याचे पण विचारले गेलेले आहे. रेप्टियल म्हणजे सरपटणारे प्राणी कुठले कुठले आहे, त्याचे कॅरेक्टरिस्टिक काय आहे, म्हणजे तुम्हाला विचारतं की wall lizard is from which Which class and write down its two characteristic. त्याच्यानंतर किंवा तुम्हाला विचारतील class that is pigeon is from which class and write down its characteristic, असे पण प्रश्न बऱ्याचदा विचारले गेलेले आहे. बॅट, बॅटवरती पण प्रश्न विचारला गेलेला आहे. आणि असं सगळं इम्पॉर्टंट आहे तुमचं ॲनिमल क्लासिफिकेशन. सायंटिफिक रिझनमध्ये हे सायंटिफिक रिझन खूप इम्पॉर्टंट आहे. Body temperature of reptile is not constant. जर तुम्हाला सगळे जे क्लासेस आहे त्याचे नेम्स आणि त्याचे एक्झाम्पल जर माहिती असेल, त्या एक्झाम्पलवरून तुम्ही सगळं लक्षात ठेवतं. हे सायंटिफिक, या लेसनमध्ये सायंटिफिक रिझन खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा हे सायंटिफिक रिझन विचारलं गेलं. त्याच्यामधलं सगळ्यात इम्पॉर्टंट हा आहे, though tortoise lives on land as well as in water, it cannot be included in class Amphibia. Okay, पुढे बघणार आहोत तुमचा सेव्हन्थ नंबरचा चॅप्टर, की ज्या चॅप्टरचं नाव आहे introduction to my microbiology with op without option four marks आहे, विथ ऑप्शन सिक्स मार्क्स आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं अप्लाइड मायक्रोबायोलॉजी आणि इंडस्ट्रीयल मायक्रोबायोलॉजीची डेफिनेशन दोन दोन मार्काला आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिकांमध्ये विचारली गेली आहे. त्याच्यानंतर डेअरी प्रोडक्ट्स लक्षात ठेवायचे आहे, योगार्ट प्रोडक्ट्स कुठले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा आतापर्यंत शॉर्ट नोट ही चीज प्रोडक्शनवरती विचारली गेली आहे. सो चीज प्रोडक्शन सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवायचं आहे, चीज प्रोडक्शन याच्यावरती बऱ्याचदा. नंतर प्रोबायोटिक्स, प्रोबायोटिक्स आहेत तुमचे. नंतर हे ब्रेड्स आहे, विनेगर प्रोडक्शन हे पण आहे. पण क्वेश्चन हां, हा चार्ट खूप इम्पॉर्टंट आहे, हा चार्ट पण सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं हा चार्ट खूप इम्पॉर्टंट आहे तुम्हाला, हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे, तो लक्षात ठेवायचा आहे. हम्म अँटीबायोटिकची शॉर्ट डेफिनेशन शॉर्ट नोट वगैरे विचारली गेलेली आहे. आणि मायक्रोब्स अँड फ्युएलवरती चार मार्काचा question answer in brief microbes and फ्युएल्सवरती विचारला गेला आहे. त्याच्यामुळे microbes and fuels I M P लिहून ठेवा तुमच्या नोटबुकमध्ये, त्याच्यावरती तुम्हाला चार मार्क्स हमखास मिळतील ह्या लेसनचे. कारण विदाऊट ऑप्शन सहा मार्क्स आहेत, चार मार्क्स जर तुम्ही मायक्रोब्स अँड फ्युएल्स हे जर लक्षात ठेवलं आहे, तुमचे चार मार्क्स तिथेच फिक्स होणार आहे. हां, अजून एक सिवेज मॅनेजमेंटवरती पण दोन मार्कचा क्वेश्चन आतापर्यंत विचारला गेलेला आहे. सो सिवेज मॅनेजमेंट पण लक्षात ठेवायचा. क्लीन टेक्नॉलॉजीवरती पण दोन मार्काचा एकदा प्रश्न विचारला गेलेला आहे. सो क्लीन टेक्नॉलॉजी सुद्धा सगळ्यांनी एकदा वाचून घ्यायचं आहे. आणि बाकी सगळं हे फ्लो चार्ट वगैरे एक्सरसाइजमधले क्वेश्चन्स तर तुम्हाला दिलेलेच आहे. So all these are the important question in this lesson. Without option four marks आणि विथ ऑप्शन सिक्स मार्क्स मिळून देणारा हा चॅप्टर आहे एट नंबरचा सायन्स पार्ट टूचा सेल बायोलॉजी अँड बायोटेक्नॉलॉजी. सायटॉलॉजीची डेफिनेशन लक्षात ठेवा, हा फ्लो चार्ट लक्षात ठेवा. त्यानंतर सगळ्यात जास्त नऊ वेळा क्वेश्चन विचारला गेला आहे तुमच्या स्टेम सेलवरती. स्टेम सेल या लेसनचा इतका इम्पॉर्टंट टॉपिक आहे की ज्याच्यावरती नऊ ते दहा वेळा प्रश्न विचारला गेला. त्याच्यामुळे स्टेम सेल करायचं म्हणजे करायचं म्हणजे करायचंच. ह्या लेसनमध्ये स्टेम सेल खूप खूप इम्पॉर्टंट आहे की जो तुम्हाला चार मार्क्स मिळवून देणार आहे प्रश्न. So stem cell is very very important in this lesson. Okay, बाकी बघा ऑर्गन डोनेशनवरती जरा एकदा बघून घ्या.
हे लक्षात ठेवायचं. हे डायग्रॅमॅटिक तुम्हाला बरे कधी कधी विचारलं जातं, त्याच्यामुळे किडनी वगैरे हे लक्षात ठेवायचं. बायोटेक्नॉलॉजीवरती शॉर्ट नोट दो एकदा दोनदा विचारली गेलेली आहे. बायोटेक्नॉलॉजीचे युजेस काय आहे, बेनिफिट्स आहे त्याच्यावरती, म्हणजे स्टेम सेल आणि बायोटेक्नॉलॉजी हे दोन इम्पॉर्टंट टॉपिक आहे या लेसनचे की ते तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवून देतात. येतंय लक्षात तुमच्या? आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारे दोन तुमचे टॉपिक आहे स्टेम सेल आणि बायोटेक्नॉलॉजी, दोन्ही करायचे म्हणजे करायचे. पण सगळ्यात महत्त्वाचं स्टेम सेल आणि बायोटेक्नॉलॉजी हे खूप इम्पॉर्टंट आहे. ग्रीन रिव्होल्युशन एकदा रीड करायचं, डॉक्टर एम एस स्वामीनाथन आणि डॉक्टर नॉर्मन बोरलॉग. त्यानंतर तुमचं व्हाईट रिव्हॉल्युशन, दुग्ध क्रांती, ब्ल्यू रिव्हॉल्युशन काय आहे हे पण तुम्हाला माहिती पाहिजे, हे एकदा रीड करून घ्या, ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. ॲपिकल्चर काय आहे, मेडिसिनल प्लांट कुठले आहेत, हे एकदा फक्त वाचून घ्यायचं. बाकीचं fill in the blanks, match the pair, he flow chart वगैरे हे सगळं ऑलरेडी तुम्हाला एक्सरसाइजमध्ये दिलेलं आहे. पण आत्तापर्यंत परीक्षेला कुठले कुठले क्वेश्चन रिपीट झालेले आहे मागच्या प्रश्नपत्रिकांमधून मी तुम्हाला या लेसनचे सांगितलेले आहे. चला बघूया next lesson. So once again we have to see the next lesson, ninth number, social health, without option four marks, with option six marks. हा लेसन हे सगळं फ्लो चार्ट लक्षात ठेवायचं आहे. हे फ्लो चार्ट खूप इम्पॉर्टंट आहे. मेंटल स्ट्रेस शॉर्ट नोट वगैरे येतात, त्याच्यामुळे ॲडिक्शन, ॲडिक्शनमध्ये तुमचं सगळ्यात जास्त क्वेश्चन विचारले गेलेले आहे. स्ट्रेस मॅनेजमेंटवरती बऱ्याचदा क्वेश्चन विचारले गेलेले आहे. सो स्ट्रेस मॅनेजमेंट सगळ्यांनी छानपैकी एकदा रीड करायचं आहे. आणि सगळ्यात जास्त क्वेश्चन या लेसनचे तुम्हाला मी सांगते, या लेसनचा एक्सरसाइज खूप जास्त करायचा आहे. क्वेश्चन नंबर फाय आणि क्वेश्चन नंबर सिक्स याच्यातले सगळे क्वेश्चन बऱ्याचदा रिपीट झालेले आहे. Hobbies to reduce stress, give three examples of each. Diseases endangering endangering the social health, physical problems arising due to the excessive mobile जास्त पाहिल्यामुळे काय काय होतंय, त्यानंतर social health activities under the cyber crime, cyber क्राईमवरती पण प्रश्न विचारला गेला. आणि क्वेश्चन नंबर सिक्स तर खूप इम्पॉर्टंट आहे, हा बऱ्याचदा रिपीट, म्हणजे हे पाचवा आणि सहावा प्रश्न एक्सरसाइजमधला खूप इम्पॉर्टंट आहे, तेच बऱ्याचदा बोर्डाच्या पेपरमध्ये पाचवा आणि सहावा प्रश्न या लेसनसाठी तुम्हाला विचारला गेलेला आहे. हा पाचवा आणि सहावा क्वेश्चन सगळ्यांनी नीट करायचा आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा question number three, solve the following crossword, हा पण खूपदा विचारला गेलेला आहे. म्हणजे मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलंय का? क्वेश्चन नंबर थ्री म्हणजे या पूर्ण लेसनचा तुमचा एक्सरसाइजच खूप इम्पॉर्टंट आहे, एक्सरसाइजच नीट करा, ठीक आहे. एक्सरसाइजमधलेच क्वेश्चन बऱ्याचदा रिपीट झालेले आहे. Okay, so all about this is this lesson social health. तर हा आहे तुमचा लास्ट लेसन, ज्या लेसनचं नाव आहे disaster management science part two, with option five marks, without option three मार्क्ससाठी विचारलं गेलेलं आहे. डिझास्टरची डेफिनेशन काही विचारली गेलेली नाही आतापर्यंत, परंतु तुमचे हे जे टाइप्स ऑफ डिझास्टर आणि हा जो चार्ट आहे फ्लो चार्ट हा लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पुढे इफेक्ट्स ऑफ डिझास्टर हे टू मार्क्ससाठी विचारलं गेलेलं आहे, इफेक्ट्स ऑफ डिझास्टर. त्यानंतर हा जो फ्लो चार्ट आहे हा फ्लो चार्ट बऱ्याचदा विचारला गेला आहे. फ्लो चार्ट सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर नॅ nature and scope of disaster हे जे आहे हे पॉईंट्स, हे सहा पॉईंट सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवायचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर अजून एक important question, phases of emergency, transitional phases, रिक रिकन्स्ट्रक्शन फेजेस, हे जे फेजेस आहे हे पण एकदा तुम्ही छानपैकी रीड करा. त्यानंतर डिझास्टर मॅनेजमेंटवरती पण क्वेश्चन आतापर्यंत विचारला गेलेला आहे, त्याच्यामुळे डिझास्टर मॅनेजमेंट नक्की काय आहे हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारला गेला आहे, बऱ्याचदा पाच ते सहा वेळा क्वेश्चन विचारला गेलेला आहे, प्री डिझास्टर मॅनेजमेंट काय आहे आणि पोस्ट डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे तुमची जी नैसर्गिक आपत्ती आहे किंवा कुठलीही आपत्ती येण्याच्या अगोदर काय केलं पाहिजे आणि आल्यानंतर काय केलं पाहिजे याच्यावरती खूप क्वेश्चन विचारले गेलेले आहे. हे फ्लो चार्ट एकदा छानपैकी बघून घ्या सगळ्यांनी. Structure of disaster management authority, structure कसं आहे या स्ट्रक्चरचा फ्लो चार्ट दिलेला आहे, हा फ्लो चार्ट सुद्धा सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवायचा आहे. आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे, फर्स्ट एड आणि इमर्जन्सी ॲक्शन, म्हणजे डिझास्टर आल्यानंतर कुठला फर्स्ट एड, फर्स्ट एड बॉक्समध्ये कुठल्या गोष्टी असणार आहे. आणि हे तीन जे सिम्बॉल्स आहे हे तीन सिम्बॉल्स लक्षात ठेवायचं आहे. पहिला काय आहे, दुसरा एक्सप्लोजिव्ह आहे, फ्ले फ्लेमेबल गॅस आहे, फ्लेमेबल लिक्विड आहे, हे पेपरला विचारलं गेलेलं आहे, त्याचे नावं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर कुठले कुठले डिझास्टर आहे त्या डिझास्टरचे नावं पण तुम्हाला माहिती पाहिजे. फर्स्ट एड किट सगळ्यात महत्त्वाचं, फर्स्ट एड किटमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी असतात याच्यावरती बऱ्याचदा क्वेश्चन विचारला गेला आहे. मॉक ड्रिल काय आहे याच्यावरती पण शॉर्ट नोट आणि काही क्वेश्चन्स आतापर्यंत विचारला आहे मॉक ड्रिलवरती, त्याच्यामुळे मॉक ड्रिल सगळ्यांनी छानपैकी लक्षात ठेवायचं. बाकी सगळं एक्सरसाइजमध्ये तुम्हाला क्वेश्चन्स दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपण तुमचे सायन्स टूचे एक ते दहा मध्ये कुठले कुठले इम्पॉर्टंट तुमच्या बोर्डाच्या पेपरमध्ये आतापर्यंत विचारले गेलेले आहे, जे रिपीट होतात वन्स अगेन अँड अगेन, ते क्वेश्चन्स आज मी इथे क्लिअर केलेले आहे. तर बघत राहा. जर तुम्हाला सायन्स वनचे पण इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहिजे असेल तसं कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.